अनुभूतीमध्ये आम्हाला बरेच वेळा हे जाणवतं की बऱ्याच वेळा आई एक तक्रार घेऊन येते आणि ती तक्रार असते की मी मुलाला शिस्त लावायचा वर्षानुवर्ष प्रयत्न करते आणि तो काही आपल्याला शिस्त लावून घेत नाही आहे. वर्षानुवर्ष त्याच त्याच गोष्टी तो परत परत करतो आणि त्यामुळे आमची चिडचिड होते, भांडणं होतात, घरात भांडाभांडी होते, वादावादी होते आणि हे अगदी दररोज झालं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हीच खरी तर ना एक आपल्याला अलार्म आहे तो. कारण ना आपल्याला ही जी रोजच्या आयुष्यातली आपण शिस्त लावता लावता आपण आपली जी भावनिक शिस्त आहे, इमोशनल डिसिप्लिन ज्याला आपण म्हणू शकतो, तर तो आपण गमावून बसतो. आणि ह्या सगळ्यात आपण आपली पण शिस्त भावनिक शिस्त गमावून बसतो आणि त्याचप्रमाणे मुलांना पण आपण भावनिक शिस्त लावत नाही. तर रोजच्या आयुष्यातली म्हणजे ज्या काही आपण कपडे नीट ठेवणं किंवा जागच्या जागी बूट ठेवणं, बॅग ठेवणं, ही जी शिस्त आहे ती आवश्यक आहेच. पण त्याचबरोबर ही शिस्त लावताना इमोशनल डिसिप्लिन म्हणजे भावनिक शिस्त पण आपण लावतो आहे का, याबद्दल जागरूक होणं गरजेचं आहे. कारण ही रोजच्या आयुष्यातली जशी शिस्त महत्त्वाची आहे तसं आयुष्य जगण्यासाठी इमोशनल डिसिप्लिन पण तितकाच महत्त्वाचा आहे. आणि इमोशनल डिसिप्लिन म्हणजे आपल्याला आपल्या भावना हाताळता आल्या पाहिजेत, आपल्याला आपले विचार इफेक्टिव्हली हाताळता आले पाहिजेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे नैसर्गिकरित्या राग, लोभ, द्वेष, मत्सर यासारख्या भावना आहेत त्या इफेक्टिव्हली हाताळता आल्या पाहिजेत आणि त्या मुलापर्यंत नकारात्मक पद्धतीने पोचल्या नाही पाहिजेत. आणि ह्यासाठी नियमितपणे ओंकार, भ्रामरी, अनुलोम विलोम व्यक्त करणं, कृतज्ञता व्यक्त करणं यासारख्या ॲक्टिव्हिटीज करणं अतिशय आवश्यक आहे. सो आईची ही खरी जबाबदारी आहे, वडिलांची ही खरी जबाबदारी आहे की मुलाला भावनिक शिस्त लावणं, इमोशनल डिसिप्लिन लावणं. कारण जर आई वडिलांनी इमोशनल डिसिप्लिन मुलाला लावला नाही तर ह्या जगात कोण बरं आहे जो आपल्या मुलाला इमोशनल डिसिप्लिन शिकवू शकतो? तुम्हीच विचार करा. All the best.